नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव पी एम श्री सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेत बोरगाव सी आर सी पातळीवरील अध्ययन मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले. उत्साहाचे उद्घाटन मराठी शाळा एस डी एम सी अध्यक्ष श्री शिवाजी भोरे यांच्या हस्ते झाले. उपस्थितांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री आर एम पकाले सर यांनी केले, तर प्रास्ताविक बोरगाव सी आर सी प्रमुख श्री राजू कोकणे यांनी केले. त्यांनी अध्ययन उत्सव साजरा करण्यामागचा हेतू स्पष्ट केला. तर प्रमुख अतिथी कारदगा सी आर सी प्रमुख श्री संजय बुडके सर यांनी सरकारी शाळांचा दर्जा टिकवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, तसेच या शाळांतील मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व प्रतिपादन केले. अध्ययन उत्सव अंतर्गत प्रकट वाचन, कथाकथन, हस्ताक्षर स्पर्धा, आनंददायी गणित, प्रश्नमंजुषा, मेमरी टेस्ट, पालक आणि मुलांचा सहभाग इत्यादी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत बोरगाव सी आर सी व्याप्तीतील सर्व सरकारी शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन यश मिळवले. स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रशिक्षक म्हणून विविध शाळेतील शिक्षकांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार श्री शिवाजी भोरे म्हणाले, मुलांच्या शिक्षणासाठी सरकार अनेक योजना राबवत असते. या योजनांचा फायदा घेऊन मुलांनी चांगले शिक्षण प्राप्त केले पाहिजे. अशा उपक्रमासाठी शाळा समितीचे नेहमीच सहकार्य राहील. बोरगाव सी आर सी प्रमुख श्री राजू कोकणे सरांनी अध्ययन उत्सवाचे यशस्वीरित्या आयोजन केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षक श्री एम व्ही मिरगे सरांनी केले. याप्रसंगी सरकारी मराठी शाळा समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी भोरे, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्री आर एम पकाले, सर्व शिक्षक वृंद, सहभागी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, बोरगाव सी आर सी प्रमुख श्री राजू कोकणे सर, कारदगा सी आर सी प्रमुख श्री संजय बुडके, सहभागी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.